जय महाराष्ट्र मित्रांनो. जर समजा तुम्ही तुमच्या पाल्यांसाठी RTE 2024-25च्या ॲडमिशनचा विचार करत असणार तर ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या आधी तुम्ही स्वतः जरी भरला तरी चालेल किंवा तुम्ही एखाद्या सायबर कॅफेमध्ये जरी फॉर्म भरत असणार तर तो फॉर्म भरण्याच्या आधी ज्या काही बेसिक गोष्टी आहेत तर त्यांचं माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. आपण शाळा सिलेक्शन करत असताना ज्या काही आपण शाळा निवडत असतो तर त्या शाळा निवडत असताना आपण बऱ्याच वेळा घाई गडबड करत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काळजीपूर्वक शाळांचं कशा पद्धतीने सिलेक्शन करायचं जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामना करावा लागणार नाही. त्याच पद्धतीने तुमच्यासाठी कुठल्या प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे या सूचना सर्वात तुमच्या महत्त्वाच्या असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. ज्यावेळी आपण RTEचं पोर्टल ओपन करतो त्यावेळेस आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस दिसतो. वेबसाईटची जी काही लिंक आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती येतात. या वेबसाईटवर आल्यानंतर आता तुम्हाला सर्वात आधी RTE 25% ॲडमिशनसाठी पालकांसाठी सूचना, क्लिक here to download या बटनवरती क्लिक करून तुमच्यासाठी ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या सूचना तुम्ही आधी वाचून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बऱ्याच वेळा आपण ऑनलाईन फॉर्म भरत असताना ज्या काही सूचना देण्यात आलेल्या असतात त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि ज्यावेळेस लकी ड्रॉमध्ये आपला नंबर लागत असतो तर त्यावेळेस आपल्याला जर समजा सूचनेपैकी जे काही डॉक्युमेंट आपल्याजवळ जर नसतील तर त्यावेळेस आपल्याला अडचणींना सामोरे जावं लागत असतं. त्यापेक्षा सर्वात आधी तुम्ही जर फॉर्म भरायचा विचार करत असणार तर त्याआधी तुम्ही ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या सूचना व्यवस्थित काळजीपूर्वक बघून घ्यायच्या आहेत. तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने देखील एकदा पोर्टलला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुमच्यासमोर या अशा पद्धतीच्या ज्या काही सूचना आहेत त्या तुम्ही सूचना स्टेप बाय स्टेप या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहेत, किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर येथून देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. याच्यामध्ये जो काही नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे काही बदल करण्यात आलेले आहेत त्या बदलानुसार जर समजा तुमच्या घरापासून 1 ते 3 किलोमीटर अंतरापर्यंत खाजगी किंवा सरकारी, निमसरकारी ज्या काही शाळा असतील त्याच्यानुसार तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरत असताना सिलेक्शन करायचं आहे. शाळा स्कूल सिलेक्शनच्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या आधी ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची. त्याच्यामुळे सर्वात आधी तर तुम्ही या सूचना स्टेप बाय स्टेप वाचून घ्यायच्या आहेत, कारण संपूर्ण सूचना आता या ठिकाणी सांगणं शक्य होणार नाही. जर ते संपूर्ण सूचना या ठिकाणी सांगायला गेलो आणि संपूर्ण मराठीमध्ये सूचना आहेत मित्रांनो, तुम्ही एकदा वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला त्या सूचना स्टेप बाय स्टेप या ठिकाणी कळू शकतात. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी काही सूचना तुम्हाला देण्यात आली आहे तर विद्यार्थ्यांना निवासस्थानापासून 1 किलोमीटर अंतरावर अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, स्वयं अर्थसहाय्यातील शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळांचं असतील. त्याच्यामध्ये वंचित व दुर्बल सामाजिक तसेच शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना 25% प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, या सर्व शाळांचा या ठिकाणी समावेश करण्यात येणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या घरापासून ज्या जवळच्या शाळा असतील 1 किलोमीटर अंतरावर किंवा 3 किलोमीटर अंतरापर्यंत, तर त्या शाळा तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात. या संपूर्ण सूचना तुम्ही स्टेप बाय स्टेप वाचून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे स्कूल सिलेक्शन करताना. बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस स्कूल सिलेक्शन आपल्याला कुठल्या शाळेमध्ये कितीपर्यंत जागा वॅकंट आहेत हे माहीत नसल्याकारणाने आपण घाईगडबडीत कुठली तरी एखादी शाळा त्या ठिकाणी निवडत असतो. आपल्याला 10 शाळा निवडण्याचा अधिकार असतो एका वेळेस. तर त्यावेळेस त्या ज्या काही शाळा आपण निवडत असतो तर बऱ्याच शाळा या पहिली ते पाचवीपर्यंत किंवा पहिली ते आठवीपर्यंत. आता RTEचा जो काही नियम आहे तर RTEच्या नियमानुसार मुलांना पहिली नर्सरीपासून तर आठवीपर्यंतचं जे काही शिक्षण आहे तर ते मोफत शिक्षण देण्यात येत असतं. परंतु बऱ्याच अशा शाळा आहेत त्या फक्त नर्सरी आणि सिनियरपर्यंत असतात किंवा बऱ्याच शाळा अशा आहेत की त्या पहिलीपासून तर पाचवीपर्यंत असतात. तर त्याच्यासाठी तुम्ही आधी शाळा निवडायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही पोर्टलवर आल्यानंतर लिस्ट ऑफ स्कूल या टॅबवरती क्लिक करायचं. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होतो. याच्यामध्ये तुमचं स्टेट ऑलरेडी आलेलं असतं, राज्य आलेलं असतं. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर बाय ब्लॉक आणि बाय नेम असे दोन ऑप्शन आहेत. त्यापैकी बाय ब्लॉक निवडून त्या ठिकाणी तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर RTE कोटाच्या ठिकाणी RTEच्या समोर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर 24-25 तसं आहे तसंच राहू द्यायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्या तालुक्यात ज्या काही शाळा आहेत तर त्या शाळांची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता तुम्हाला जी शाळा वाटत असेल की ही शाळा आपण आपल्या पाल्यासाठी सिलेक्ट करायला पाहिजे ऑनलाईन फॉर्म भरत असताना, तर त्या शाळेचं सर्वात महत्त्वाचं त्या शाळेवरती क्लिक करायचं आहे. शाळेच्या नावावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दुसरं एक पेज ओपन होतं. तर त्या पेजमध्ये तुम्हाला स्टँडर्डच्या बटनसमोर एक माहिती देण्यात आलेली आहे की ती शाळा कितवीपासून कितवीपर्यंत आहे. आता आपण जी शाळा निवडलेली आहे तर ती पहिलीपासून दहावीपर्यंत आहे. जरी शाळा दहावीपर्यंत असली तरी आपल्या मुलाचा RTEचा जर प्रवेश त्या शाळेमध्ये निश्चित झाला तर आपला मुलगा पहिली ते आठवीपर्यंत मोफत शिक्षण घेऊ शकतो. त्याच पद्धतीने बाकीच्या शाळा आहेत तर त्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीपर्यंतचा कोटा असतो. तर ते देखील तुम्ही स्कूल सिलेक्शन करत असताना या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. कारण जर समजा तुम्ही पहिली ते पाचवीची शाळा या ठिकाणी निवडली आणि जर समजा तुमच्या मुलाचा नंबर त्या शाळेमध्ये लागला की जी शाळा तुम्ही पहिली ते पाचवीची निवडलेली असेल तर पाचवीनंतर तुमच्या मुलाला जो काही RTEचा जो काही लाभ आहे तर तो लाभ त्या ठिकाणी भेटणार नाही. पाचवीपर्यंत तुमच्या मुलाचं शिक्षण हे फ्री ऑफ कॉस्ट होईल. त्याच्यानंतर तुमच्या मुलाला पुढच्या शिक्षणासाठी तुम्हाला पैसे या ठिकाणी पे करावे लागतील. त्याच्यामुळे स्कूल सिलेक्शन करत असताना त्या गोष्टीचं या ठिकाणी म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे आणि काळजीपूर्वक हा फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला या ठिकाणी सबस्क्राईब अवश्य करा. त्याच पद्धतीने व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.